आणि आमच्या भाऊ बहिणींना, त्या भाऊ बहिणींना आज आलो बघा. मोठी बहीण आहे पण आहे का नाही पूनमताई, जे घरी आलो बघा आपल्या धाकल्या बहिणीच्या घरी. आता जायचं आपल्या घरी. कुणाला एक मोका सकट नाही देणार बोला भाऊ बहिणींनो. मी रात्री व्हिडिओ बघितलं बरं का आपल्या मोठ्या पूनमताईचा. भाऊ बहिणींनो, मस्त आता म्हणजे वाईट वाटायचं, पण काय भाऊ बहिणींनो, म्हणजे त्यात आपण कित्येक दिवस आपण राहायचं होतं. आता आपली आई पण तुम्हाला माहितीच असेल, आपली आई बी आता आजारी आहे. आणि विषय असा भाऊ बहिणींनो, आता आमच्याकडे डॉक्टर आहे का नाही, आईला म्हणलं होतं 10 दिवसांनी अजून माघारी या चेक करायला. भाऊ बहिणींनो, का असतं काय ना काय मागायला, म्हणजे दुखणं हे बहाणं असं भाऊ बहिणींनो. आता आई साथ आली या डेंगू ताप आपलं ते ह्याचं साथ आली ना भाऊ बहिणींनो आजाराची. जायचं आपल्या घरी भाऊ बहिणींनो. काल पूनमताई इतके ते झालते ना, लय झालते भाऊ बहिणींनो. मला अक्षरशः मला जरा आलतं काल, पण भाऊ बहिणींनो मी काय रडलो नाही अजिबात. म्हणलं आज का आपण जडलं म्हणलं मग तर लय म्हणजे तिथून आपल्याला येऊ पण वाटायचं नाही आपल्या इकडं. भाऊ बहिणींनो, मी असं निघून पुढे निघून आलो. आणि आकाई होती तिकडंच होती, त्यांच्या घरीच होते अजून ते. त्यातनं मी येऊन थांबलो वाट भाऊ बहिणींनो. वाटायला थांबल्यावर मग मागणं आली ती. नाही भाऊ बहिणींनो, कसं असतं ते, एवढ्या एवढ्या दिवसातून तिकडे गेलो का नाही, म्हणजे तिथं आपण थांबलो का नाही 2-3 दिवस, म्हणजे 4-5 दिवस थांबलो का नाही भाऊ बहिणींनो.
पाणी हाताला बाटली. का पाणी गरम केलं?
माघारी आलो का नाही माघारी. <clears throat> माघारी वडला भाऊ बहिणींनो लय म्हणजे लय वाटलं वाटतं वाईट. आपण थांबलो इथं, राहिलो, हे झालो, असलो खेळलो भाऊ बहिणींनो, बोललो चाललो, काय म्हणजे डोक्यात आपल्या राहतं ना. आता भाऊ बहीण आपलं जायचं आपल्या घरी. काल मोठ्या बहिणीपासून धाकल्या च्या घरी आलोया, धाकल्या बहिणीच्या. आता जायचं आपल्या घरी भाऊ बहिणींनो. नागपंचमी आली भाऊ बहिणींनो, नागपंचमी आली आहे, झाले.
अजून रक्षाबंधन आहे भावा बहिणींनो. लागतं साड्या घ्यायच्या भाऊ बहिणींना, बहिणींना साड्या घ्यायच्या. आपल्याला प्यायचं त्यांच्याशिवाय कोण आहे आपल्या भाऊ बहिणींनो. भाऊ बहिणींनो, किती बी वाद वाद झालं का नाही, शेवट भावाची माया बहिणी भावाला माया येतेच भाऊ बहिणी. तिकडं तिकडं आपल्या आहे गोळ्या तिकडे खाती.
खाते गोळ्या भावा बहिणीनं सांगितल्या तशा. काय भावा बहिणीनं किती गोळ्या खाल्ल्या, सगळ्या संपवत आणल्या गोळ्या. त्या आपल्या अंगात काय ताकद येणार हे व्हायना गडे.
भाऊ बहीण, मला का नाही रात्री ते आलतं, मला रात्री रडायला आलतं रडायला, पण मी ते आवरला बाबा भाऊ बहिणींनो. आपल्या एकाचा व्हिडिओ रात्री बघितला होता मी, पण त्याचा व्हिडिओ भाऊ भाऊ बहिणींनो साक्षर ते व्हिडिओ बघून का नाही डोळ्यात आमच्या पाणी आलं भाऊ बहिणींनो. आयला म्हणलं होते मी, तू तिकडं थांब, माझी मी जातो, काय पण नेतो मी, वडापाव नेतो, काय नेतो काय मला. पण आईला काय तिथं थांबवणं नव्हतं. त्याला पण इथं डॉक्टर डॉक्टर म्हणलं होतं यांना देवताना माघार घेऊन या, अजून चेक करू आपण. डॉक्टरला म्हणलं चालतंय डॉक्टर, येतो त्याला माघार घेऊन 10 दिवसानं भाऊ बहिणींना. आज सातवा दिवस आहे, अजून 2 दिवस बाकी आहेत. भाऊ बहीण आपल्या आईला बिला सांगितलं का ना तर काय ऐकतच ना, आपलं ऐकत नाही काय. तुला म्हणलं का नाही नका टाकीत घेऊ नका काय करू, मग ते जास्त करते भाऊ बहिणींनो. काय ना भाऊ बहिणींनो, आहे निवांत जायचं घरी आपल्याकडं
निवांत नाही तर काम धंदा करू गेल्यावर.
मग काय, मग मोका मग इकडं आलो का मग चालू घरी.
बऱ्याच भावा बहिणीचं माया माझं तोंडात दिसायला.
भाऊ बहिणींना आता काल आलोय पूनम ताईकडं आम्ही. आता पूनम ताईकडून आल्यानंतर तुम्हाला सांगते आज चालली तिकडं म्हणजे आईकडं, म्हणजे ही चालले ते आता घरी सोडवायला दवाखान्याचं बी बघावं काय असेल ते. आणि तुम्हाला सांगते आव्याला बेते बरं का कामाचा फोन. आता सगळ्या जणांचं बाय म्हणणं आहे आव्याला पाठीशी घालते, पाट्याशी असले काय घाल काय बोलावं बाय ह्यांना काय नाही बोलावं काय कळा नाही मला तर. आता काय सांगा भाऊ बहिणींना, आता आव्या तुम्हाला सांगते म्हणला की तिथं कॉन्ट्रॅक्ट घेतलं जायचं मला कामाला, आव्या निघाला तर आनापानाची सोय नाही भाऊ बहिणी. तुम्ही बी काय गोष्टी समजून घ्या की आता आव्या तुम्हाला सांगते जर तिकडे गेला तर आता गावड्याचं काम म्हणजे सिमेंटचं इटा हे व्हायचं काम करायचं म्हणल्यानंतर पोटाला पोट भरून अंतरी पाहिजे किंवा भाऊ बहिणींना खायला का नाही पाहिजे. हा नाहीतर आईचं बघायला जायचो तवर ह्याला इकडं हे व्हायचं. आन पाणी पोटात नसल्यानंतर ना माणसाला अशक्तपणा येतो, चक्कर येते, अशक्तपणा जाणवतो. त्यासाठी आता शेवटी किती केलं तरी आई ती आई असती. हा आईची जागा कधीच कोणी घेऊ शकत नाही भाऊ बहिणीनं. आता तिला सगळे लेकरं आहे ना म्हणजे सामान्यच असते ती, एकसारखीच असते ती, सगळ्या ही लेकरांची ती काळजी करूनच राहत असते. तुमच्या माहितीसाठी सांगते भाऊ बहिणींना. आता शेवटी आपण मस्त आवीला हडीक झिडीक करतोय, त्याला बोलतोय आपण, त्याला कामाविषयी बोलतोय आपण. पण आता आई पण बोलते नाही असं पण नाही, पण आता सगळ्यांनी बोलायला लागला तिच्या जीवाला काही ना काहीतरी वाटणारच आहे की भाऊ बहिणीनं. किंवा भले मी म्हणते बोलण्यात आणि एकटं ठेवण्यात लय फरक आला हो. आता कुठल्या तरी आईला वाटेल की बाबा माझा लोक असाच फिरावा, असाच हिंडावा, त्याला नाही बघावं, मी माझ्या जीवाचं बघावं. आपण तिला लय म्हणतोय की तू टेन्शन घेऊ नको, तू विषय सोड, ती त्याच्या पद्धतीनं ज्याला त्याला जे काय करायचंय ना तो त्याच्या पद्धतीनं करल, जगल नाही तर वडापाव खाऊ काय वडापाव खाऊन काम करल. पण आता कुठल्या तरी आईला असं वाटतं की माझ्या लेकरांनी वडापाव खाऊन काम करावा किंवा उपाशी पोटे काम करावं, कुठल्याच आईला वाटणार नाही हो. मग तिचा निमा जीव तिथं निमा जीव इथं. मग आता पूनम ताईनं बी काय म्हणली की अगं आय म्हणजे तो जरी तिकडे गेला तरी म्हणली की कुणाच्या जीवावर तिथं खाना पिणार किंवा काय करणार, आता तुझं मन आहे मग तू बी इथं नाराज राहायची, त्याचं बी तिकडं हाल. तर म्हणला की मग हाय तुला बरं वाटेल तर जा म्हणला, बघू मग परत काय वाटलं. तिला म्हणलं की बाय आता टेन्शन काय कुठल्या गोष्टीचं घेऊ नको, टेन्शन घेऊच नको. आता आपल्याला काय गोष्टी असे आपल्या शरीरात काय कमी आहे काय नाही, काय वाढले काय नाही वाढले हे आपल्याला कळलंय ना, तर टेन्शन कुठल्याही गोष्टीचं घ्यायचं नाही भावा बहिणींनो, एवढं मला कळतं. काय सांगितलंय तुला?
नाही घेत बाई.
टेन्शन घ्यायचंच नाही, करायचं खायचं दणदणीत.
आता कसं बी दुःख बाबा मला करून द्यावं लागेल की त्याला.
आणि रोजचे तुला सांगते दोन दोन अंडे जरी उकडून खाल्ले ना तरी बी तुझ्या अंगात बघ किती हे होतंय. आणि चहा 25 काय ठेवलं, चहा अजिबात प्यायचं नाही, त्या ठिकाणी तू दूध पी, तर त्या साखर टाकायचं नाही आणि मीठ बी उलिसक टाकलं तर उगं नकळे टाकायचं, कारण की बीपीला जास्त मीठ ही जमत नाही.
आणि आळण्याच करावं नाही, ह्याला लागलं तरी वरण तर तपलक टाकून खाईल. असे करा जेवढं म्हणजे तू मिठाला साखरेला परत प्रत्येक असे गोड वस्तू आहेत का नाही, जास्त गोड खायचं नाही काय होता कधी तर आपलं खाण्यात येतं,
तसलं खातच नाही मी गोड अजिबात. हा.
तसलं काय सुद्धा गोड खायचं नाही जास्त प्रमाणात. आता 10 तारीख बघाय म्हणजे 10 दिवस बघायचं आवडा कधी आहे ती, 10 दिवस पूर्ण झालं का नाही अजून एक बार तुला सांगते काय करायचं.
हम्म.
डॉक्टरकडे ती गोळ्या इकडच्या बी दवाखान्या श्रीगोंद्याच्या दवाखान्याच्या आणि ह्या दवाखान्याच्या घेऊन जायच्या आणि डॉक्टरांना नीटनाटकं विचारायचं.
हम्म. हम्म.
हा तुला सांगते मी हो.
हम्म. हम्म.
आणि गाड्या तिला फक्त नीट घेऊन यायची, म्हणजे कुणाला तरी घेऊन ये संग, आहे का नाही
हम्म. हम्म. हम्म.
असं करायचं. चला मग चालली आवरावर. आता का माझ्याकडे बी तुम्हाला सांगते आमच्यातला हापसा पडलाय बंद भावा बहिणींनो, पाण्याची झाली जरा टंटाय. आणि कालच्या गाडीनं बसून बसून लय काय जवळचा प्रवास आहे का, लय कंबारण हिन दुखत होतं माझं तर. आव्याचे केस लय पिकले ती
विचार करून करून
विचार करून हे ज्याचा मेंदू हलका असतो ना त्याची पिकते, माझी बी पिकले ती.
आईला म्हणतोय नका नका आहे तू असं करू, पण आई काय भावा बहिणींनो आई होतेची होतेच बघा.
अग तू ऐकल्यावर मी कशाला असं करेन?
आपण
आणि तू बी ऐकत जरा
तू
काय मी
तिचं.
ऐकत नाही.
करतोय दावा काय मी काय दावा करतोय.
रात्रीच्या 12 1 वाजेपर्यंत काय करतो?
तुला कुठं बारा बारा वाजेपर्यंत दार मी उघड ठेवायची.
रात्री आपला 8-9 वाजता घरी यायचं, आपल्या एकटी आहे.
मग तुझ्या आडून दुसरं कोण घुसतंय का काय, मला झोप लागून गेल्या हे.
आधी चोरा चिलटाचं भ्या सुटलं हे कधी तुझा मेंदू चालायचा का बरं तुला सांगा बरं.
आणि परत मला उठू वाटत नाही, मग दाराला हाणत बसायचं हे.
मग काय करायचं तुम्ही माहितीये का, दार लावायचं निवांत झोपायचं, झोपू द्यायचा बाहेर गारट्यात.
हं. हाणतो दना दना दाराला येऊन.
मग उघड तरी उठायचं, होय जागी असले तरी उठायचं नाही, हाणलं तर दना दना.
इतके आजारी असताना मला
तर चला भाऊ बहिणींना आभारते मी पण, आता काम पडले माझं तसंच पावसामुळे, तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी मग.
आता मग भाऊ बहीण म्हणले असत्या की गेले लगेच आले, पण माझं चौकूनच हे आहे ना, चौकूनच मला हे आहे हे आहे. काय करू भावा बहिणींना मी? मग आपलं पूनम ताईला बी वाईट वाटलं, हे झालं. किती मिनिटं
चला भाऊ बहिणींनो, मग कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ नक्कीच सांगा.
टॉपिक?
घ्या आपली काळजी, बाय बाय.